कांद्याची निर्यात बंदी अंशतः शिथिल करण्याचा केंद्र सरकारचा निर्णय हा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून घेतलेला तद्दन राजकीय निर्णय आहे. परवा परवा गुजरातमध्ये निवडणुकात फायदा व्हावा यासाठी गुजरातचा पांढरा कांदा निर्यात करण्याची परवानगी केंद्र सरकारने दिली. महाराष्ट्रात मात्र गेले 3 हंगाम शेतकरी सातत्यानं कांद्याची निर्यात बंदी उठवण्याची मागणी करतायत. महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांच्या बद्दल मात्र अशा प्रकारची तत्परता दाखवण्यात आली नाही, किंबहुना दुजाभाव करण्यात आला. गुजरातच्या पार्श्वभूमीवर उठवलेली निर्यात बंदी महाराष्ट्रात जर उठवली नाही तर त्याचा वाईट परिणाम निवडणुकीत भोगावा लागेल, ही बाब कदाचित केंद्र सरकारच्या उशिरा ध्यानात आली आणि त्यामुळे आता अंशतः देशभरातील निर्यात बंदी ही शिथिल करण्यात आलेली आहे. मात्र शिथिल करण्यात आलेली निर्यात बंदी इतकी अल्प आहे, त्यातून निर्यात होणारा कांदा इतका कमी असणार आहे की त्याचा कोणताही दिलासादायक परिणाम हा कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दिसणार नाही. एकट्या महाराष्ट्रामध्ये येऊ घातलेल्या हंगामामध्ये 106 लाख टन कांद्याची निर्मिती होण्याच्या शक्यता आहेत. उत्पादन 106 लाख टनाचं आणि परवानगी मात्र साधारणपणाने 1 लाख टन निर्यातीची देण्यात आलेली आहे. इतका कमी मात्रेतला कांदा निर्यात करून इतक्या प्रचंड प्रमाणात झालेल्या उत्पादनाचा दर हा बिलकुल प्रभावित होणार नाही. शेतकऱ्यांना यातून कोणताही दिलासा मिळणार नाही. एकीकडे दिल्यासारखं करायचं, दुसरीकडे मात्र ते वेळेवर द्यायचं नाही. देतानाही महाराष्ट्र आणि गुजरात यांच्यामध्ये दुजाभाव करायचा आणि तिसरीकडे निर्यात इतकी करायची ज्याच्यामुळे प्रत्यक्षात शेतकऱ्यांना कोणताही दिलासा मिळणार नाही. निवडणुकीत मात्र त्याचा फायदा मिळेल यासाठी त्याचा प्रचार मात्र जोरशोरसे करायचा, ही केंद्र सरकारची रणनीती आहे. शेतकरी विरोधी अशा प्रकारची ही रणनीती आहे. केंद्र सरकारने या प्रकारचे डावपेच थांबवावेत आणि संपूर्णपणाने दीर्घकाळासाठी, अमर्याद काळासाठी कायमस्वरूपी कांद्याची निर्यात बंदी उठवावी अशा प्रकारची मागणी किसान सभेच्या वतीनं आम्ही करतो आहोत.